जर भाजी बनवायला नसेल तर चपातीसोबत, खिचडीबरोबर किंवा डाळ भातासोबत ही चटणी आपण खाऊ शकतात. कमीत कमी वेळात तयार होते आणि जास्त मेहनत करावी लागत नाही. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इथे लोखंडी तवा घेतला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेणार आहोत. त्यावरती एक वाटी शेंगदाणे घेणार आहोत. आता हे कच्चे शेंगदाणे आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. पाच मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता की शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. एकदा भाजून झाल्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. एक छोटा चमचा तेल घेणार आहोत इकडे आणि त्यावरती चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तोडून आणि छान भाजून घ्यायचे अर्धा ते एक मिनटं. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर इथे प्रमाण तुम्ही वाढवू शकतात हिरव्या मिरचीचे. एक मिनटं मिरची छान भाजून झाल्यानंतर त्याला आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक चमचा जिरं टाकायचं आहे इथे आणि ते पण अर्धा ते एक मिनटं छान भाजून घ्यायचं आहे मिरचीसोबत. आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवरतीच भाजायचे आहेत, अजिबात करपू द्यायचं नाही आहे. करपवलं तर आपल्या चटणीची चव बदलणार आहे. तर एक मिनिटानंतर आपल्याला ह्यावरती दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. इथे मी सोलून घेतल्या नाही आहेत, सालासकटच मी ह्यामध्ये भाजायला टाकलेले आहेत. तर आपण स्वच्छ धुवून घेतल्यात ह्या लसूण पाकळ्या आणि सगळं आपल्याला पाणी कोरडं करून घ्यायचं आहे आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे यामध्ये. त्याचसोबत आपल्याला इथे दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि मूठभर कोथिंबीर देठासकट ह्यामध्ये टाकून छान अशी खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान भाजायचं आहे, अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे भाजताना, कारण आपण ही जी चटणी आहे ती प्रवासामध्ये पण वापरू शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर बनवली तर सात ते आठ दिवस बाहेर डबा ठेवला चटणीचा तरीही ती चटणी खराब होणार नाही. तर मेन म्हणजे तुम्ही भाजतात कशा पद्धतीने आणि संयम ठेवून हे भाजायला लागतं. आणि छान खरपूस भाजल्यानंतर आपल्याला हे पूर्ण जिन्नस थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना आपल्याला अजिबात वाटायचं नाही आहे. पूर्ण जिन्नस थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटणाला ह्या सगळ्यांना घ्यायचं आहे. तर थोड्या वेळासाठी मी हे एकदा भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून तव्यावरती तसंच ठेवणार आहे. त्यांनी होतं काय, छान कढीपत्ता वगैरे कुरकुरीत होतात आणि त्यामुळे चटणीची चव अजून दुप्पट पटीने वाढते. तर मी पाच मिनटं ठेवलेली होते मी तव्यावरती आणि नंतर मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. बरं, आता आपण हे सगळं थंड करणार आहोत फॅनखाली आणि थंड झाल्यानंतरच मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकणार आहोत. लक्षात ठेवा, गरम असताना जर तुम्ही मीठ टाकलं तर आपल्या चटणीला पाणी सुटणार आहे आणि ते आपल्याला नको आहे, म्हणून पूर्ण जिन्नस थंड झाल्यानंतरच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथे. आणि नंतर बंद चालू बंद चालू करून आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटायचं नाही आहे, ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जेव्हा ते दाण्याचं कूट दाताखाली येतो तर चव छान लागते. हे पहा, एवढं मी बारीक ठेवलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा पण जर बारीक वाटण हवं असेल तर एकदा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात, पण या पद्धतीनेच माझ्याकडे खाल्लं जातं म्हणून मी एवढंच प्रमाणात मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही आहे. हवाबंद डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवायची आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे बाउलमध्ये काढून दाखवते आहे. ही उत्तम लागते भाकरी आणि चपातीसोबत तर हा प्रश्नच नाही. तर कधी आपल्याकडे एकदम घाई असते, पाहुणे येतात, तेव्हा हा असा प्रकार तुम्ही बनवून ठेवला ना घरी तर खरंच खूप उत्तम आहे आणि पर्याय म्हणून आपल्याकडे नक्कीच असं ठेवलं पाहिजे तयार करून. आणि थंडीमध्ये शेंगदाणे तर खाल्लेच पाहिजे, तर या पद्धतीने नक्कीच एकदा खाऊन बघा आणि करून पण बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे ती.